सिडनी इथं भारत आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात झालेल्या गावस्कर कसोटी क्रिकेट मालिकेतल्या अखेरच्या सामन्यात भारतावर 6 गडी राखून विजय मिळवत ऑस्ट्रेलियानं 3-1 अशी मालिका जिंकली. तब्बल 10 वर्षांनी भारताला नमवत ऑस्ट्रेलियानं बॉर्डर गावस्कर कसोटीची ट्रॉफी जिंकली आहे. सामन्याच्या आजच्या तिसऱ्या दिवशी भारताचा दुसरा डाव हा 157 धावांवर संपुष्टात आला. पहिल्या डावात घेतलेली 4 धावांची आघाडी आणि दुसऱ्या डावातल्या 157 धावा मिळून भारतानं ऑस्ट्रेलियापुढे 162 धावांचं लक्ष्य ठेवलं होतं. ऑस्ट्रेलियानं 4 गड्यांच्या मोबदल्यात सहजतेनं हे लक्ष्य गाठलं. उस्मान ख्वाजा, ट्रेव्हिस हेड आणि बो वेबस्टर यांनी ऑस्ट्रेलियाच्या विजयात वाटा उचलला. प्रसिद्ध कृष्णानं दोन्ही डावात मिळून सर्वाधिक 6 गडी बाद केले, तर स्कॉट बोलंड सामनावीर आणि जसप्रीत बुमराह हा मालिकावीर ठरला. या विजयासह ऑस्ट्रेलियानं जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेच्या अंतिम फेरीतही धडक मारली आहे. आता जागतिक कसोटी अजिंक्यपद स्पर्धेची अंतिम फेरी दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया यांच्यात ऐतिहासिक लॉर्ड्स मैदानावर होणार आहे.